चोरट्यांनी चक्क पोलिसांच्याच घरावरती डाका टाकलाय. एकाच वेळी 13 पोलिसांच्या घरात चोरी झालेली आहे. मुंबईच्या माहीम पोलीस कॉलनीतली ही सर्व घटना आहे. चोरट्यांनी रात्रपाळीवर असलेले पोलीस आणि सुट्टीनिमित्त गावी गेलेल्या पोलिसांचं घर लक्ष्य केलं. पोलिसांच्या घरातून रोकड आणि मौल्यवान वस्तूंसह देवाच्या चांदीच्या मूर्तींची सुद्धा चोरी करण्यात आली आहे. या प्रकरणी पोलीस ठाण्यात अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आपण पाहतोय माहीममधून अत्यंत धक्कादायक अशी ही बातमी आहे. पोलीस जे चोरांना पकडतात, त्यांच्या मुसक्या आवळतात, त्यांच्याच घरी दरोडा टाकण्यात आलाय आणि तेही 1-2 नाही तर 13 पोलिसांच्या घरात चोरी करण्यात आली आहे. बातमी जनतेच्या आरोग्याची. मुंबईत सध्या अनेकांना 2 ते 3 दिवसांसाठी ताप येतोय. रक्तचाचणी केल्यावरती आजाराचं निदान होत नसल्याचं सुद्धा दिसून येत आहे. तरी सुद्धा सर्दी, डोकेदुखी आणि ताप यामुळे नागरिक हैराण झालेत. त्यामुळं डॉक्टर त्यांना व्हायरल आजार असल्याचं सांगून 2 ते 3 दिवसांत बरा होईल असं सांगतात. लोकांनी घाबरून जाण्याची गरज नाहीये असं आवाहन सुद्धा डॉक्टरांनी केलंय. व्हायरलचा आजार म्हणजे विषाणूमुळे होणारा आजार. सोबतच काहींना फ्लूची सुद्धा लागण झाली आहे. फ्लू हा इन्फ्लुएन्झा विषाणूमुळे होणारा श्वसनाचा संसर्गजन्य आजार आहे. फ्लू नाक, घसा आणि काही वेळा फुफ्फुसांना संक्रमित करतो. आजारांची बहुतांशी लक्षणं ही 4 ते 7 दिवसांत निघून जातात. खोकला, थकवा काही आठवड्यात जाणवू शकतात. कधी कधी ताप सुद्धा परत येतो. तर काहींना खाण्याची इच्छा होत नाही. साधारण ताप समजून स्वतःच उपचार घेणं मात्र धोकादायक ठरू शकतं. तेव्हा डॉक्टरांचा सल्ला घेऊन नियमित औषधोपचाराने आजार बरा करा.
दोन कुत्र्यांमध्ये ही गोष्ट दिसलेली आहे की काही प्रमाणामध्ये आपल्याला दिसतोय की इफेक्ट आलेला आहे. परंतु आपल्याला हे समजून घेणं इंटरेस्टिंग आहे की हे इफेक्ट किती काळ टिकतात, हे इफेक्ट टिकण्यासाठी आणखीन काही पद्धतीचे वेगळ्या गोष्टी करायला लागतात का, याचे दुष्परिणाम काय आहेत. आणि अर्थातच ज्याला आपण एक म्हणतो की सायंटिफिकली एखादी गोष्ट पुढे येणं आणि त्याच वेळेला ती एथिकली पण पुढे येणं हे फार महत्त्वाचं असतं.